एच ए एल कंपनीच्या सी एस आर फंडातून ओझर नगर परिषदेस अग्निशमन वाहन लोकार्पण निफाड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमदार दिलीप काका बनकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ओझर नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरणजी देशमुख, ओझरचे माजी सरपंच राजेंद्रजी शिंदे, एच एल कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिलजी मंडलिक, सरचिटणीस संजय कुटे, दीक्षीचे सरपंच डॉक्टर योगेश्वर चौधरी, भारत पगार सर, कैलास शिंदे, कृष्णा शेजवळ, रमेश नाना मंडलिक, नंदकुमार कदम, विजय शिंदे, दिलीप कदम, रऊफ पटेल, शरद सिन्नरकर, अरुण रासकर, जुनेद शेख, गणेश निफाडे, शरीफ खाटीक तसेच ओझर नगर परिषद कर्मचारी, अधिकारी व अग्निशमन दल कर्मचारी तसेच ओझर व परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांनी अधिक माहिती दिली.
आज या ओझरसारख्या मोठ्या शहरामध्ये खंडेराव महाराजांच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये ओझर एचएलकडनं आपण सी एस आर फंडातनं फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी मागणी केली होती आणि ती त्यांनी आपल्या या ठिकाणी गाडीचं लोकार्पण करण्यासाठी सर्व एच एलचे प्रशासनाचे अधिकारी आहेत. गाडी आली नाही तर आपण डी पी सीच्या माध्यमातून एक गाडी ओझर शहराला मागेच उपलब्ध करून दिली. परत एक्स्ट्रा गाडी या ठिकाणी आलेली आहे.